Hello friends, welcome to MPSC Times and I am Doctor Nitin. आपण महाराष्ट्राच्या प्राकृतिक रचनेचा भाग 1 आता नुकताच पाहिलेला आहे, तर त्याच्यानंतरचा आपल्याला भाग पाहायचा आहे. तर तत्पूर्वी जर तुम्ही हे चॅनल पहिल्यांदाच हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर तुमच्या खाली सबस्क्राईबचं बटन आहे रेड कलरचं, त्याच्यावरती क्लिक करा आणि त्याच्यापुढे घंटीसारखं चिन्ह आहे त्याच्यावरती क्लिक करा. ओके, म्हणजे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये हे मिळून जाईल. जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करत चला की जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ अपलोड करण्यासाठी प्रेरणा मिळेल. ओके, तर भाग 1ची आपण थोडीफार रिव्हिजन करू आणि नंतर मग पुढे आपण दुसरा भाग पाहूयात. ठीक आहे, तर महाराष्ट्रातील पश्चिम घाटांचा क्रम दक्षिणेकडून उत्तरेकडे कसा होता? तर आंबोली, फोंडा, आंबा, कुंभारली, रणतुंडी, वरंध, बोर, माळशेज आणि थळघाट या पद्धतीनं. ओके, आंबोली, फोंडा, आंबा, कुंभारली, रणतुंडी, वरंध, बोर, माळशेज आणि थळघाट. ठीक आहे, तर या पद्धतीनं दक्षिणेकडून उत्तरेकडे क्रम होता. तर ते कदाचित उत्तरेकडून दक्षिणेकडे सुद्धा तुम्हाला विचारू शकतात. नेक्स्ट होतं प्रमुख घाट आणि त्यांना जोडणारी शहरे कोणती होती? तर थळघाट किंवा कसारा घाट जो आहे तो नाशिक मुंबई, फोंडा घाट कोल्हापूर पणजी, देवाघाट पुणे बारामती सासवड मार्गे, अनुस्कुरा घाट कोल्हापूर राजापूर, आंबेनळी घाट महाबळेश्वर पोलादपूर, आंबोली घाट बेळगाव सावंतवाडी कोल्हापूर सावंतवाडी, माळशेज घाट आळेफाटा कल्याण अहमदनगर कल्याण, बोर घाट पुणे मुंबई, आंबा घाट कोल्हापूर रत्नागिरी, खंबाटकी घाट पुणे सातारा, वरंधा घाट बोर महाड, चंदनपुरी घाट पुणे नाशिक संगमनेर पुणे, शिरघाट नाशिक जव्हार, पारघाट महाबळेश्वर महाड, विटा घाट संगमनेर शहापूर, तोरणमाळ घाट शहादा तोरणमाळ, करोळ घाट कोल्हापूर विजयदुर्ग, चांदसेली घाट शहादा धडगाव किंवा नंदुरबार, कसूर घाट राजगुरुनगर कर्जत, तोरण घाट कल्याण अकोला, कुंभारली घाट कराड चिपळूण, कशेडी घाट महाड दापोली, पसरणी घाट वाई पाचगणी, सारसा घाट सिरोंचा चंद्रपूर, लळिंगवारी घाट धुळे मुंबई, पालघाट यावल इंदोर, कोंडाईबारी घाट साक्री नवापूर, कात्रज घाट पुणे सातारा, हनुमंते घाट कोल्हापूर कुडाळ, नाणेघाट मुंबई अहमदनगर, रडतोंडे घाट महाबळेश्वर महाड, नारदाचा घाट मालवण कोल्हापूर, ढवळा घाट पोलादपूर भोर, भीमाशंकर घाट नारायणगाव पनवेल. ठीक आहे, तर हे या पद्धतीनं घाट आणि त्यांना जोडणारी शहरे होती, हे जोड्या लावासाठी तुम्हाला विचारू शकतात. नंतर आपण पाहिले की पर्वत शिखरांचा उंचीचा क्रम उतरत्या क्रमाने कसा किंवा चढत्या क्रमाने जे असेल ते, तर त्या पद्धतीनं हे बघा, कळसुबाई 1646 मीटर आहे अहमदनगर जिल्हा, साल्हेर 1567 मीटर नाशिक जिल्हा, महाबळेश्वर 1438 मीटर सातारा जिल्हा, तारामती 1429 मीटर आहे सातारा पुणे, हरिश्चंद्रगड 1424 मीटर आहे अहमदनगर, सप्तशृंगी 1416 मीटर आहे नाशिक, तोरणा 1404 मीटर आहे पुणे, राजगड 1400 मीटर आहे पुणे, अस्तंभा 1325 मीटर आहे नंदुरबार जिल्ह्यात, मुल्हेर 1306 मीटर आहे नाशिक जिल्ह्यात, ब्रह्मगिरी 1304 मीटर नाशिक जिल्हा, त्र्यंबकेश्वर 1304 मीटर नाशिक जिल्हा, तौला 1231 मीटर आहे नाशिक जिल्हा, बैराट 1177 मीटर आहे अमरावती जिल्ह्यात.
नंतर चिखलदरा आहे 1135 मीटर अमरावती जिल्हा, हनुमान 1063 मीटर धुळे जिल्हा, कुंभारली 1050 मीटर सातारा जिल्हा, फोंडा 900 मीटर आहे रत्नागिरी जिल्हा. ठीक आहे, तर ह्या पद्धतीनं शिखरं, त्यांचे उंची आणि ते कोणत्या जिल्ह्यामध्ये हे लक्षात ठेवा. इतर महत्त्वाचं मध्ये नागफणी 2750 फूट आहे, मुंबई आग्रा महामार्ग क्रमांक 3 वर आहे. भीमाशंकर उंची तुम्हाला बघायला सांगितलेली ते बघून ठेवा एकदा. कुद्रेमुख 1892 मीटर आहे दक्षिण सह्याद्रीमध्ये, पुष्पगिरी 1794 मीटर आहे दक्षिण सह्याद्रीमध्ये. ठीक आहे, तर अशा पद्धतीने शिखरांनी त्यांची उंची आणि त्यांचे जिल्हे माहीत असले पाहिजेत आपल्याला. नंतर महाराष्ट्रातील शिखरांचा क्रम आपण पाहिलाय दक्षिणेकडून उत्तरेकडे कसा आहे. तर पहिला आहे तो महाबळेश्वर, तोरणा, कळसुबाई, तौला, साल्हेर आणि हनुमान या पद्धतीनं दक्षिणेकडून उत्तरेकडे महाबळेश्वर, तोरणा, कळसुबाई, तौला, साल्हेर आणि हनुमान या पद्धतीनं. नंतर डोंगरांचा क्रम पश्चिमेकडून पूर्वेकडे कसा आहे तो पाहिला आपण. वेरूळ, <clears throat> Hingoli, Mudkhed, निर्मळ, सुरजागड आणि भामरागड. वेरूळ, हिंगोली, मुदखेड, निर्मळ, सुरजागड आणि भामरागड या पद्धतीने. ठीक आहे, असा क्रम लक्षात ठेवायचा. पश्चिमेकडून पूर्वेकडे वेरूळ, हिंगोली, मुदखेड, निर्मळ, सुरजागड आणि भामरागड. नंतर महाराष्ट्रातील पठारांचा क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे कसा आहे, उत्तरेकडून दक्षिणेकडे. ओके, उत्तरेकडून दक्षिणेकडे कसा आहे तो बघूया. तर तोरणमाळ, मालेगाव, अहमदनगर, सासवड, औंध आणि खानापूर. तोरणमाळ, मालेगाव, अहमदनगर, सासवड, औंध आणि खानापूर या पद्धतीने आहे क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे पठारांचा. ओके, दक्षिणेकडून उत्तरेकडे सुद्धा विचारतील. दक्षिणेकडून उत्तरेकडे विचारल्यावर काय, खानापूर, औंध, सासवड, अहमदनगर, मालेगाव आणि तोरणमाळ या पद्धतीनं. ठीक आहे, नंतर टेकड्यांचा क्रम. टेकड्यांचा क्रम कसा आहे, पश्चिमेकडून पूर्वेकडे कशा पद्धतीने आहे बघा. गाविलगड, गरमसूर, दरकेसा आणि चिरोली. गाविलगड, गरमसूर, दरकेसा आणि चिरोली या पद्धतीने पश्चिमेकडून पूर्वेकडे टेकड्यांचा क्रम आहे महाराष्ट्रातील. गाविलगड, गरमसूर, दरकेसा आणि चिरोली. आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे विचारला तर चिरोली, दरकेसा, गरमसूर आणि गाविलगड या पद्धतीने हे क्रम आहेत. ओके, आता नेक्स्ट <clears throat> महाराष्ट्रातील महत्त्वाचे घाट आणि त्यांना जोडणारे रस्ते मार्ग असं सुद्धा ते जोडायला प्रश्न विचारतात किंवा त्यांनी विचारलेलं पण आहे. तर हे सगळे मी ह्याच्यामध्ये कलेक्ट केलेले आहेत. कासारवाडी घाट आहे जुन्नर पैठण रस्ता. ठीक आहे, कासारवाडी घाट जुन्नर पैठण रस्ता, बाभुळगाव घाट डांग सटाणा रस्ता, सावळ घाट पेठ दिंडोरी रस्ता, सत्ती घाट दमनपेठ नाशिक रस्ता, शीर घाट वाडे नाशिक रस्ता, पिंबी घाट चौल नाशिक रस्ता. ओके, समजलं. कासारवाडी घाट जुन्नर पैठण रस्ता, बाभुळगाव घाट डांग सटाणा रस्ता, सावळ घाट पेठ दिंडोरी रस्ता, सत्ती घाट आहे दमनपेठ नाशिक रस्ता, शीर घाट वाडे नाशिक रस्ता, पिंबी घाट चौल नाशिक रस्ता. पुढे मेंढ्या घाट किंवा चेंड्या घाट ज्याला म्हणतो तो आहे शहापूर अकोला रस्ता, नाणेनाना घाट मुरबाड जुन्नर रस्ता, खाडे घाट नेरळ पनवेल रस्ता, कोळंबा घाट किंवा सवळा घाट आहे कर्जत कडूस रस्ता. ठीक आहे, परत एकदा सांगतो. मेंढ्या घाट किंवा चेंड्या घाट आहे शहापूर अकोला रस्ता, नाणेनाना घाट मुरबाड जुन्नर रस्ता, खाडे घाट नेरळ पनवेल रस्ता, कोळंबा घाट किंवा सवळा घाट कर्जत कडूस रस्ता. ठीक आहे, नेक्स्ट बोरघाट जो आहे तो खोपोली लोणावळा कार्ले रस्ता किंवा पुणे मुंबई रस्ता. बोरघाट खोपोली लोणावळा कार्ले रस्ता किंवा पुणे मुंबई रस्ता.
वाघजाई घाट चौल पौड रस्ता, वाघजाई घाट चौल पौड रस्ता. नंतर लिंगघाट देवघाट किंवा कुंभघाट, लिंगघाट देवघाट आणि कुंभघाट कुणाला जोडतो, कुठल्या रस्त्यावरती, कोलाड भोर रस्ता, कोलाड भोर आणि रस्ता. ठीक आहे. नंतर भोपे घाट किंवा वरंध घाट कामठा घाट महाड भोर रस्ता, महाड भोर रस्ता. पारघाट किंवा पिटजोरॉल्ट आणि आंबेनळी घाट रडतोंडी घाट महाड पोलादपूर महाबळेश्वर रस्ता. ठीक आहे, महाड पोलादपूर महाबळेश्वर रस्ता, पारघाट आंबेनळी घाट रडतोंडी घाट किंवा पीठ झेरॉल्ड घाट. नंतर हातलोट घाट दापोली मेढे सातारा रस्ता, हातलोट घाट दापोली मेढे सातारा रस्ता. कुंभार्ली घाट चिपळूण पाटण कराड रस्ता किंवा कराड चिपळूण रस्ता. कुंडी घाट देवरुख कोल्हापूर रस्ता, कुंडी घाट देवरुख कोल्हापूर रस्ता. विशाळगड घाट रत्नागिरी मलकापूर रस्ता, विशाळगड घाट जो आहे तो रत्नागिरी मलकापूर रस्ता. गगनबावडा घाट आहे विजयदुर्ग देवगड गगनबावडा रस्ता, विजयदुर्ग देवगड गगनबावडा रस्ता, गगनबावडा घाट. नारदाचा घाट आहे तो मालवण कोल्हापूर रस्ता, नारदाचा घाट मालवण कोल्हापूर रस्ता. रांगणा घाट कुडाळ आजरे रस्ता, रांगणा घाट कुडाळ आजरे रस्ता. खंबाटकी घाट किंवा कात्रज घाट जो आहे तो पुणे सातारा रस्त्याला जोडतो. ठीक आहे, पुणे सातारा रस्ता. नंतर दिवे घाट पुणे सासवड जेजुरी रस्ता, दिवे घाट पुणे सासवड जेजुरी रस्ता. पिंपरी घाट कोलाड मुळशी धरण रस्ता, पिंपरी घाट कोलाड मुळशी धरण रस्ता. नंतर कशेडी घाट पोलादपूरच्या दक्षिणेस आहे, ओके, किंवा महाड दापोली रस्ता. ओके, नेक्स्ट राहुड घाट मालेगाव चांदवड रस्ता, राहुड घाट मालेगाव चांदवड रस्ता. नंतर आंबोली घाट वेंगुर्ला सावंतवाडी बेळगाव रस्ता, आंबोली घाट वेंगुर्ला सावंतवाडी बेळगाव रस्ता. नंतर घोटगीचा घाट मालवण आजरे रस्ता, घोटगीचा घाट मालवण आजरे रस्ता. फोंडा घाट विजयदुर्ग देवगड कोल्हापूर रस्ता किंवा कोल्हापूर कणकवली रस्ता, विजयदुर्ग देवगड कोल्हापूर रस्ता किंवा कोल्हापूर कणकवली रस्त्याला फोंडा घाट. ओके, नंतर अनुस्कुरा घाट राजापूर कोल्हापूर रस्ता, अनुस्कुरा घाट जो आहे तो राजापूर कोल्हापूर रस्ता. नंतर आंबा घाट रत्नागिरी साखरपे कोल्हापूर रस्ता किंवा कोल्हापूर रत्नागिरी रस्ता, रत्नागिरी साखरपे कोल्हापूर रस्ता किंवा कोल्हापूर रत्नागिरी रस्ता आंबा घाट. नंतर माळाघाट किंवा तिवरा घाट जो आहे तो संगमनेर पाटण, माळाघाट किंवा तिवरा घाट संगमनेर पाटण. आंबोली घाट खेडे मेढे सातारा रस्ता, खेडे मेढे सातारा रस्त्याला आंबोली घाट जोडतो. ओके, नेक्स्ट पसरणी घाट, पसरणी घाट वाई महाबळेश्वर रस्ता किंवा वाई पाचगणी रस्ता. नंतर ढवळा घाट जो आहे तो पोलादपूर भोर रस्त्याला जोडतो, पोलादपूर भोर ढवळा घाट. नंतर कावळ्या घाट किंवा शेवळ्या घाट मानगाव भोर रस्ता, मानगाव भोर रस्ता कावळ्या घाट किंवा शेवळ्या घाट. ओके, नंतर ताम्हण घाट जो आहे तो जंजिरा पौंड रस्ता, ताम्हण घाट जंजिरा पौंड रस्ता. उबरखिंड पेन लोणावळा रस्ता, उबरखिंड घाट पेन लोणावळा रस्ता. कसूर घाट किंवा कुसूर घाट कर्जत आंदर खोरे वनलाख डमरे रस्ता किंवा राजगुरुनगर कर्जत रस्ता. ठीक आहे, कसूर घाट किंवा कुसूर घाट कर्जत आंदर खोरे वनलाख डमरे रस्ता किंवा राजगुरुनगर कर्जत जिल्हा रायगड ओके रस्ता. नंतर राजमाची घाट किंवा कोकण दरवाजा घाट खालापूर नाणे, खालापूर नाणे, राजमाची घाट किंवा कोकण दरवाजा घाट खालापूर नाणे. भीमाशंकर घाट आंबेगाव रस्ता, भीमाशंकर घाट आंबेगाव रस्ता. नंतर कोताले घाट जो आहे तो मुरबाड पोडे आंबेगाव रस्ता, कोताले घाट मुरबाड पोडे आंबेगाव रस्ता.
माळशेज घाट मुरबाड ओतूर रस्ता आणि अहमदनगर शहापूर रस्ता. माळशेज घाट मुरबाड ओतूर रस्ता, अहमदनगर शहापूर रस्ता. नंतर तोरण घाट कल्याण अकोला रस्ता. तोरण घाट कल्याण अकोला रस्ता. तोरण घाट जो आहे तो कल्याण अकोला रस्ता. तोरण घाट जो आहे तो कल्याण अकोला रस्ता. ओके. थरघाट सोपारा कल्याण रस्ता आणि मुंबई नागपूर रस्ता. ठीक आहे, ओके.